एक बाहुली अनेक वर्षांपासून काचेच्या पेटीत बंद करून ठेवण्यात आली होती आणि त्या पेटीवर असं लिहिलं होतं की चुकूनही तिला बाहेर काढू नका. आणि एवढ्या वर्षांमध्ये पहिल्यांदाच एका व्यक्तीनं या सूचनेकडे दुर्लक्ष करून ती बाहुली बाहेर काढली आणि त्याचा परिणाम म्हणजे मृत्यू. एवढंच नाही तर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर ही बाहुली ही गायब झाल्याचं सांगितलं जातंय. ही बाहुली म्हणजे Annabelle. प्रसिद्ध Paranormal इन्व्हेस्टिगेटर DanRivera यांच्या संशयास्पद मृत्यूनंतर ही डॉल सध्या चर्चेचा विषय बनली आहे. शापित बाहुली म्हणून कुख्यात असलेल्या Annabelleमुळे झालेला हा काही पहिला मृत्यू नाही. पण नेमकी काय आहे या बाहुलीची खरी गोष्ट? तिला काचेत बंद का करण्यात आलं होतं? आणि महत्त्वाचं म्हणजे एखादी निर्जीव बाहुली कोणाचा जीव कसा घेऊ शकते? या सगळ्याविषयी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सिद्धेश कांबळे. 13 जुलैला प्रसिद्ध पॅरानॉर्मल एक्सपर्ट म्हणजेच भूतप्रेत, अतृप्त आत्मे, अलौकिक शक्ती अशा रहस्यमय विषयांचा अभ्यास करणाऱ्या DanRivera यांचा मृतदेह एका हॉटेलमध्ये सापडला. त्यावेळी ही Annabelle बाहुली त्यांच्यासोबत होती. DanRivera अनेक वर्षांपासून पॅरानॉर्मल एक्सपर्टची संस्था असलेल्या New England Society for Psychic Research म्हणजेच NESPR मध्ये मुख्य इन्व्हेस्टिगेटर म्हणून कार्यरत होते. या संस्थेची स्थापना एडवर्ड वॉरेन आणि लॉरेन वॉरेन यांनी 1952 मध्ये केली होती. हे तेच जोडपं आहे ज्यांनी शापित Annabelle बाहुलीला काचेच्या पेटीत बंद केलं होतं. दरम्यान पोलिसांच्या म्हणण्यानुसार DanRivera यांचा मृत्यू हा नैसर्गिकरित्या झालेला आहे, परंतु मृत्यूच्या वेळी Annabelle बाहुली ही त्यांच्या सोबत होती. ही शापित बाहुली असल्यानं आणि तिच्याशी अनेक मृत्यूंचा संबंध असल्यानं डॅन यांचाही मृत्यू या बाहुलीमुळे झाल्याच्या चर्चांना उधाण आलंय. Annabelle ही बाहुली दिसायला अगदी सामान्य बाहुल्यांप्रमाणेच आहे, परंतु NESPRनंच तिला शापित बाहुली म्हणून घोषित केलं होतं. पण का, हे जाणून घेण्यासाठी भूतकाळात म्हणजेच 1950 मध्ये जावं लागेल. असं सांगितलं जातं की सिंगल पॅरेंट असलेल्या जॉनी नावाच्या व्यक्तीची 7 वर्षांची लहान मुलगी होती. ज्यावेळी ते त्यांच्या नव्या घरात शिफ्ट झाले त्यावेळी घराच्या गार्डनमध्ये त्यांच्या लहान मुलीला एक बाहुली सापडली. मुलीनं ती बाहुली स्वतःकडे ठेवून घेतली. हळूहळू त्या मुलीचं त्या बाहुलीविषयी असणारं प्रेम इतकं वाढत गेलं की कालांतरानं मुलगी त्या बाहुलीशी बोलू लागली, तिच्याशी गप्पा मारायला लागली. जॉनी यांना ही गोष्ट थोडी विचित्र वाटली, पण ते त्या बाहुलीपासून मुलीला वेगळं करू शकले नाहीत. असंच एक दिवशी जॉनी हे कुठून तरी घरी परतले. मुलीनं घराचा दरवाजा उघडला नाही. दरवाजा तोडला तर आत मुलीचा मृतदेह पडला होता आणि शेजारी होती ती बाहुली. 20 वर्षानंतर 1970च्या दशकात ही बाहुली कनेक्टिकटमधील एका दुकानात दिसली. मेडिकलची विद्यार्थिनी असलेल्या डोनाला तिच्या आईनं ही बाहुली भेट दिली होती. बाहुलीला हॉस्टेलमध्ये नेल्यानंतर डोना आणि तिच्या रूममेट्सना विचित्र आणि भयावह घटनांचा अनुभव आला, जसं की बाहुली ठेवलेल्या जागेवरून आपोआप दुसऱ्या जागेवर जाणं, धक्कादायक म्हणजे एकदा तर ही बाहुली कुलूप लावलेल्या खोलीतून बाहेर आली होती आणि खोलीतून एक कागद मिळाला ज्यावर लिहिलं होतं, हेल्प मी. परिस्थिती बिकट झाल्यानं डोनानं एडवर्ड आणि लॉरेन वॉरेनची मदत घेण्याचं ठरवलं. तपासादरम्यान या दोघांनी या बाहुलीला शापित असल्याचा दावा केला. अर्थात याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. यानंतर मोठ्या प्रयत्नानंतर काचेच्या पेटीत तिला बंद करून वॉरेन्स ऑकल्ट म्युझियममध्ये ठेवण्यात आलं होतं. DanRivera जे Paranormal एक्सपर्ट होते ते एडवर्ड आणि लॉरेन यांचे चांगले मित्र होते. त्यांचं हे काम जगभरात पोहोचवण्यासाठी त्यांनी Annabelle ला म्युझियममधून बाहेर काढलं आणि दौरे करण्यास सुरुवात केली. यासाठी त्यांनी प्रवासासाठी म्हणून एक खास पेटी बनवून घेतली ज्यामध्ये प्रार्थना लिहून ठेवल्या होत्या. या बाहुलीला हात लावण्यासाठी खास हँडग्लोव्ज वापरण्यात येत होते. 2 महिन्यांपूर्वी त्यांनी Annabelleचं प्रदर्शन करण्याचं ठरवलं. या प्रदर्शन टूरला त्यांनी डेव्हिल्स ऑन the run असं नाव दिलं होतं. काही दौऱ्यांनंतर काही दुर्घटना घडल्याचंही सांगितलं जातं. अशाच एका प्रदर्शनाच्या निमित्तानं डॅन हे एका हॉटेलमध्ये थांबले होते. मात्र शो आधीच त्यांचा मृत्यू झाला आणि आता असं म्हटलं जात आहे की ही बाहुली गायब आहे. 2014 साली प्रदर्शित झालेला Annabelle हा भयपट देखील याच बाहुलीवर आधारित आहे. तर तुम्हाला सगळी माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.